श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि माणसाला पोटासाठी काय काय करावं लागतं, आता ही मुलगी बघू शकता तुम्ही, डोंबाऱ्याचा खेळ आमच्या दुकानसमोरच आलेला होता. मला त्या मुलगीचं फार कौतुक वाटलं खरं. एवढ्या लहान वयात तिला म्हणजे पोटासाठी काय काय करावं लागतं आणि साधी गोष्ट नाही आहे एवढ्याशा दोरीवर ही सगळी कसरत करणं, म्हणजे किती प्रॅक्टिस तिने केली असेल. आता शक्यतो असलं म्हणजे डोंबाऱ्याचे खेळ वगैरे हे सगळं बघायला म्हणजे कमी मिळतं. आता या खेळामध्ये तिनं दोरीवर परात ठेवलेली आहे आणि परातीवरती अशी बसून चालत आहे आणि डोक्यावर पण बघू शकता तुम्ही, डोक्यावर तिनं तांबे वगैरे ठेवलेले आहेत, छोटे छोटे असतील ते. एवढ्या लहान मुलांना पोटासाठी काय काय करावं लागतं. त्यानंतर ही क्लिप आहे ती संध्याकाळची आहे. आम्ही दुकानातून घरी आलेलो आणि दूध संपलेलं, श्रीला मी दूध आणायला लावून दिलेलं होतं.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ संध्याकाळ. आणि पाणी बघू शकता आम्ही कसं भरून ठेवलेलं आहे. पाणी भरून ठेवलेलं आहे म्हणजे सेन्सर बंद पडलेलं आहे, त्यामुळं 2 दिवस आता असंच पाणी भरून ठेवावं लागणार आहे. चला आता वाजलेले आहेत 7. मी आता करंजीचं पीठ मळते, एक तासभर भिजायला ठेवणार आहे आणि त्यानंतर मग करंज्या करायच्या आहेत. करंजीचं पीठ मळून ठेवते. सारण मी सगळं व्यवस्थित भाजून बारीक करून ठेवलेलं आहे. तुम्हाला दाखवते मी काय काय कसं कसं केलं. काल थोडा मोबाईल ह्याने घेऊन गेलेले, त्यामुळं मोबाईल काय माझ्याकडे नव्हता, त्यामुळे ते सगळं शूट करायचं राहिलेलं. पीठ मळते आता आणि डाळ भाताची खिचडी आणि आमटीच करणार आहे. स्वयंपाक का दुसरा आज बनवणार नाही आहे. दुकानात आले की खूप कंटाळा येतो, पण पर्याय नाही आहे. चला पीठ मी कसं मळते काय मळते ते तुमच्यासोबत थोडक्यात शेअर करते. तुमची पद्धत पण माझ्यासोबत नक्की शेअर करा, म्हणजे तुमच्या इकडं कोणत्या पद्धतीने करंज्या वगैरे बनवतात. आता रवा काही जास्त मी घालणार नाही आहे, कारण आपल्याला पीठ मळायला वेळ झालेला आहे. मग कसं होतं, रवा भिजत नाही, मग ते करंज्या म्हणजे चांगल्या होत नाहीत, रवा नाही भिजल तर व्यवस्थित, त्यामुळे रवा काही जास्त घालणार नाही आहे. चला पसारा बघा, पण पाणीशिवाय तर काही चालत नाही, त्यामुळे पाणी हे पाहिजेच. इकडं खाली आणि बघू शकता तुम्ही, इकडं मी हे पहा पाणी, इकडं बघा हे पाणी. असं असतं पाणी, पाणी नसल्याशिवाय काय चालत नाही. काल संध्याकाळीच मी करंज्या करणार होते, आले ते पाणी नव्हतं. म्हटलं करंज्या करायचा माझा मूडच गेला, राहून दे म्हटलं सर, उद्याला बघूया, नाही तर काल करंज्या झाल्या असत्या. लई नाही, अर्धा किलोच्याच करायचे, पण तेवढ्या पण करायला खूप वेळ लागतो. करंजी हे थोडं वेळ खाऊ काम आहे. बाकीचे पदार्थ करंजी आणि चकली ह्याला थोडा वेळ लागतो, बाकीच्या पदार्थांना काय वेळ लागत नाही.
हा 1 किलो मैदा आहे, चाळून घेते आधी, कारण काहीतरी आळी वगैरे असू शकते त्यामध्ये. 1 किलोतला अर्धाच घालणार आहे. काही नाही आहे बघा मैद्यामध्ये, म्हणजे व्यवस्थित आहे मैदा. 1 किलो मैद्यातला एवढा ठेवलेला आहे मी, म्हणजे अर्धा किलोपेक्षा पण जास्तच हे झालेलं आहे. जास्त करायला का नाही, पण उगाच करायचं आणि ते टाकून द्यायचं नको वाटते. मुलकाचं म्हणजे महाग आहे आता सगळं, आणि ते टाकायला पण नको वाटतं, त्यामुळे मी जास्त करत नाही. खात असले की काय वाटत नाही, पण करंजी खात नाही. चकली वगैरे खातात पण करंजी खात नाही. आता रवा मी अंदाजानेच घालणार आहे. 1 किलोला 1 वाटी, एवढी वाटीने रवा घातला तरी सुद्धा चालतो, पण माझा आता 1 किलो पण नाही आहे, त्यामुळे मी आता अर्धी वाटी घालते यातला, एवढा घालणार आहे. आणि फ्रीजमध्ये रवा ठेवल्यामुळे त्यात आळी वगैरे काय होत नाही. मी रवा हा फ्रीजमध्येच ठेवते असं व्यवस्थित पॅक करून, त्यामुळे आळी वगैरे काय होत नाही. आता यात थोडंसं तेल हे घालायचं, मीठ घालायचं, थोडंसं घालायचं म्हणजे चव खूप छान येते. आणि थोडंसं तेलाचं मोहन सुद्धा घालायचं आहे. तुम्ही इथं डालड्याचं घातला, तुपाचं घातला तरी सुद्धा चालेल, पण मी तेलाचं घालणार आहे. हे पहा, एवढंसं मोहन घालणार आहे. थोडंसं दूध पण घेणार आहे मी. दुधामुळे सुद्धा खूप खुसखुशीत छान होतात. थोडंसं दूध आपल्याला लावायला पण लागणार आहे. तेल आपल्या इकडं कडायला आलेलं आहे, एकदम कडकडीत असं मोहन आपल्याला घालायचं आहे.
तेल आपलं कडलेलं आहे, तर यामध्ये आपण ओतून घेऊया. हे पहा, असं एकदम कडकडीत मोहन घालायचं. आणि यामध्ये आपण आता हात लगेच घालायचा नाही, नंतर आपल्याला भाजू शकतोय. व्यवस्थित हे चोळून घ्यायचं असं, म्हणजे सगळ्या पिठाला ते व्यवस्थित तेल वगैरे लागलं जातं. आता दूध थोडं घालूया. दूध काही गरम करायची आवश्यकता नाही, गार दूध घातला तरी सुद्धा चालेल. आता पाणी घालून हे मळून घ्यायचं. एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही असं मळायचं.
हे पहा, या पद्धतीने मळलेला आहे. ते झाकून ठेवूया आपण. ते झाकून ठेवायचं नाही, पीठ वाळते. बघू शकता इतपत घट्ट पीठ मळायचं आहे. एक आता तास ते 1.5 तास 2 तास तुम्ही भिजत ठेवला तरी सुद्धा चालतं. हे पहा, काय काय घालते ते दाखवते. हे पहा, तांदूळ भाजून बारीक केलेले आहेत. आपण जे रोज खातो तांदूळ तेच भाजून मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत, ते घालणार आहे मी. तांदूळ आणि जे आपले पांढरे तीळ असतात ते दोन्ही भाजून बारीक केलेलं आहे मी, अशी बारीक पूड झालेली आहे. त्यानंतर हा खोबऱ्याचा खीस मी आणलेला, तर तो सुद्धा काल मी भाजून बारीक केलेला आहे, तो पण यामध्ये घालून घेते. अर्धा किलो खीस आहे हा. थोडंसं यातलं काढते मी, कारण की बघूया कमी पडलं तर मग आपल्याला परत तयार करता येईल. हे पहा, एवढं झालेलं आहे. परत ही पिट्टी साखर, म्हणजे आपली जी रोजची साखर असते तीच मी मिक्सरला दळून घेतलेली आहे, ती आता यामध्ये घालून घेते. असं सगळं आपण आधी भाजून वगैरे ठेवलं की सारण बनवायला वेळ लागत नाही.
तर लागेल तशी आपण यामध्ये पिट्टी साखर ॲड करायची. यामध्ये तुम्ही खसखस घातला, ड्रायफ्रूट्स घातला तुमच्या आवडीनुसार तरी सुद्धा चालतं, मी काय घातले नाहीत. काजू बदाम जरी म्हणजे भाजून तुपामध्ये तुम्ही बारीक बारीक अशी, लई पण बारीक नाही लई पण मोठे नाही, अशी भरड करून घातला, बेदाणे घातला तरी सुद्धा छान लागतं सारण. सारणाला थोडी पिट्टी साखर जास्त लागते. थोडंसं मीठ सुद्धा घालायचं यामध्ये, थोडंसं घालायचं, लई घालायचं नाही. पिठात पण आपण घातलेलं आहे, पण यात पण थोडंसं मीठ घालायचं, किंचित एवढंसं. टेस्ट खूप छान येते. हे पहा, आपलं सारण तयार झालेलं आहे. थोडंसं असं घ्यायचं हातावर आणि खाऊन बघायचं. छान झाले. अजून थोडीशी साखर यामध्ये लागते. आता ही 1 किलो साखर मी दळून घेतलेली बघा, <coughs> एवढीशी साखर राहिलेली आहे. खीस अर्धा किलो होता, त्यातला पण मी थोडा काढलेला आहे, सगळा काय घातला नाही. कारण आपल्याला जर समजा तुम्हाला बाकरवडी वगैरे बनवायला सुद्धा हा खीस म्हणजे हा खीस चालतो, पण हे सारण चालत नाही बाकरवडीला, कारण हे खूप गोड असतं. केवढं झालं बघा सारण, डब्बल सारण झालं.
स्वयंपाक वगैरे सगळं आवरला आणि आता मी करंजी करायला बसलेले आहे. जवळजवळ हे टायमिंग होतं ते 8 8:30 वाजलेले आणि ओळखीच्या त्या ताई आहेत त्या आणि त्यांची एक मुलगी आणि तिची मैत्रीण, असं आम्ही चौघी मिळून करत होतो. सुरुवातीला ते ताई एकट्याच आलेल्या होत्या आणि मुलींचा अभ्यास होता त्यामुळे त्या काय आल्या नव्हत्या, नंतर मग त्या आल्या. अशी साच्यामध्ये जर तुम्ही करंजी केला तर ती सुद्धा खूप म्हणजे छान होते आणि एकसारखी होते बघा. म्हणजे आपण एकसारखी अशी करंजी दिसते ती. थोडासा वेळ लागतो या करंजीला, पण एकसारखी आणि काटेसुद्धा खूप छान येतात या करंजीला. पण भरत असताना ही मोठ्यानेच करंजी म्हणजे साच्यामध्ये भरायला पाहिजे, कारण व्यवस्थित प्रेस करून दाबून वगैरे ती भरावी लागते, नाहीतर मग ज्यावेळी आपण तळतो त्यावेळी तेलात टाकला तुम्ही की मग फुटू शकते.
ज्यावेळी पानं आपण लाटतो त्यावेळी ती कशी ताजी ताजी पानं असतात, त्यावेळी करंजी मिटवताना दूध वगैरे नाही लावलं तर चालतं, पण पानं थोडी जरी सुकली तर मग कडा व्यवस्थित मिटल्या जात नाहीत, मग त्याला दूध वगैरे लावून मिटवावं लागतं. नाही तर ज्यावेळी तळतो आपण त्यावेळी मग ती करंजी तेलात सुटते आणि मग सगळ्या अशा काळ्या काळ्या करंज्या होऊन जातात, कारण तेलच पूर्ण खराब होतं. म्हणून करंजी करत असताना ही स्टेपसुद्धा खूप महत्त्वाची आहे. आता असं साच्यामध्ये भरून जर तुम्ही करंजी केला तरीसुद्धा चालतं, किंवा पाटावर किंवा पळपोटवर पानं अंथरून असं ह्यानं मिटवला तरीसुद्धा चालतं. जे आपलं चिरणं असतं बघा, त्याने चिरूनसुद्धा केला तरीसुद्धा चालतं. आता मी दोन्ही पद्धतीने करंज्या बनवलेल्या आहेत. 1 किलोला थोडंसं कमी पीठ होतं, तर तेवढी करंजी व्हायला मला वाटते कमीत कमी 3 ते 4 तास लागलेले होते. आणि ह्या दोन मुली खूप फास्ट लाटतात, त्यामुळे आम्ही दोघींनी भरून घेतलं आणि त्या दोघींनी लाटून दिलं. आणि त्यानंतर मग मी तळायला घेतलेल्या आहेत. तळत असताना 4-5 4-5 करंज्या मी एकत्र सोडलेल्या आहेत. करंजी तळायला वेळ लागत नाही, पण बनवायला खूप वेळ लागतो, कारण लाटायचं, भरायचं, परत ते कापायचं आणि कापलेलं परत आणि त्याचं गोळं बनवायचं, त्यामुळं जास्त वेळ लागतो. आता मी इथं पुरणाची चाळण घेतलेली आहे करंजी काढण्यासाठी. यांची नाईट शिफ्ट असल्यामुळं ते 10:30 वाजता कामाला जाणार होते, तर जवळजवळ 12 वाजलेले मला एवढ्या करंज्या व्हायला, कारण करंजी आणि चकली हे दोनच म्हणजे पदार्थ आहेत ते वेळखाऊ असतात आणि त्या दोन पदार्थांना मनुष्यबळसुद्धा खूप जास्त लागतं. चकलीलासुद्धा म्हणजे रेटावं लागतं, मळावं लागतं, भरून द्यावं लागतं आणि चकली जास्त वेळ असं आपण पाडून ठेवू शकत नाही, लगच्या लगेच तळावं लागतं. करंजीचं पण तसंच आहे बघा, करंजी जर वाळल्या तर मग आणि फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे त्यासुद्धा जास्त वेळ म्हणजे असं ठेवून चालत नाही, लगच्या लगेच तळाव्या लागतात. चवीला एकच नंबर करंजी झालेली होती. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा सारण वगैरे बनवून आणि अशा पद्धतीने करंज्या करून बघा. शेवटच्या ज्या थोड्या करंज्या होत्या त्या आम्ही अजिबात चिरल्या नाहीत, तसंच त्याला मुरड घातली आणि दुमडून टाकल्या, कारण की शेवटपर्यंत जर तुम्ही चिरत बसला तर खूप वेळ लागतो. साच्यात बनवल्या असत्या तर सगळ्या करंज्या एकसारख्या झाल्या असत्या, पण वेळ खूप लागला असता, त्यामुळं थोड्या साच्यात बनवल्या. तर साच्यात बनवलेल्या आहेत त्या बहिणीच्या इकडे देणार आहे, कारण त्या खूप छान दिसतात, छोट्या छोट्या झालेल्या आहेत आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसत आहेत. आणि करंजीना अशा बारीक बारीक फोड आल्या की खूप छान दिसतात बघा त्या. आणि एवढ्या करंज्या झालेल्या आहेत, एक डबाभर करंजी झालेली आहे. आणि साच्यातली करंजी बघा तुम्ही किती छान दिसत आहे, टमटमीत फुगलेल्या आहेत त्या.
आता रात्रभर याच्यावर पेपर असा अंथरून हा डबा अंतराळी असाच ठेवणार आहे, कारण की गरम गरम आपण टोपण लावायचं नाही, नाहीतर मग काय होतं आतनं सगळं त्या वाफ गरम वाफ येते आणि घाम सुटल्यावानी होतं आणि करंजा मऊ पण पडणार आणि खराब पण लगेच होणार. त्यामुळं झाकायचं नाही लगेच आणि अंतराळी पण ठेवावे लागणार, कारण खाली ठेवलं तर मुंग्या होणार. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. चला तर मैत्रिणींनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.